गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, Sangamner.
श्रीगोंदा तालुक्यातील पिसोरेखांड जिल्हा परिषद शाळेमध्ये नववीचा वर्ग सुरू झालाय. शिक्षणाची गंगाजळी आता ग्रामीण भागातही पोहोचू लागल्याचं उत्तम उदाहरण म्हणजे पिसोरेखांड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आणि या शाळेत नव्यानं सुरू झालेला इयत्ता नववीचा वर्ग. या ऐतिहासिक क्षणाचे औचित्य साधून नुकताच उद्घाटन सोहळा आयोजित केला गेला, ज्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत हे उद्घाटन झालं. गेली अनेक वर्षांपासून पिसोरेखांड ग्रामस्थांची मागणी होती की त्यांच्या गावातील विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी बाहेर जावं लागू नये. ही गरज लक्षात घेता सचिन जगताप, ग्रामपंचायतीचे सदस्य, पालक, शिक्षक आणि स्थानिक समाजानं एकत्रित येऊन प्रयत्न केले. या सामूहिक प्रयत्नांना अखेर यश आलं आणि शाळेच्या पायाभरणीत नववीचं स्वागत उत्साहात केलं गेलं.
याआधी मी आठवीच्या वर्गात शिकते. यानंतर आमच्या गावामध्ये नववीचा वर्ग सुरू झाला. आता मला दुसऱ्या बाहेर गावी जायची गरज भासत नाही आहे. आता मी इथेच खूप छान शिक्षण घेत आहे. मला खूप आनंद झाला. या यामुळे मी भाऊंचे आभार मानते. आता मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं भाऊंचे आभार पुन्हा एकदा आभार व्यक्त करते. आता आजूबाजू आजूबाजूच्या गावातल्या विद्यार्थ्यांनी इथेच नववीच्या वर्गात शिक्ष शिकण्यासाठी यावे असे मी त्यांना विनंती करते.
गेल्या वर्षी आमच्याकडे आठवीचा वर्ग सुरू झाला. त्यानंतर भाऊंची, सचिन भाऊ जगताप यांची खूप इच्छा होती की तुमची शाळाही चांगली आहे आणि तुम्ही नववीचा वर्ग सुरू करा, काही अडचण आली तर मी तुमच्या पाठीशी आहे. आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन ग्रामस्थांशी चर्चा करून आम्ही चालू वर्षी नववीचा प्रस्ताव पंचायत समितीमध्ये सादर केला. नव्याने हजर झालेल्या श्रीमती कानडी मॅडम, गट शिक्षणाधिकारी श्रीगोंदा यांनी तो प्रस्ताव लगेच नगरला पाठवला आणि नगरला हा परिपूर्ण प्रस्ताव गेल्यानंतर शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद अहिल्यानगर श्री भास्करराव पाटील यांनी हा प्रस्ताव मंजूर केला. आणि प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर भाऊंना तर सांगितलं, हे पहा तुमचं स्वप्न जे होतं ते आता पूर्ण होतं आहे आणि आम्ही नववीचा वर्ग सुरू करण्यासाठी परवानगी देत आहोत. आणि जिल्ह्यामध्ये आम्हाला नववीचा वर्ग सुरू करायला जी संधी मिळाली याचं निश्चितच आम्ही सोनं करू. आणि इयत्ता दहावीपर्यंत नैसर्गिक वाढीने ही शाळा जाणारच आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी आमचे गुणवत्तेत कसे येतील यासाठी आम्ही शिक्षक हिरिरीने आता प्रयत्न करणार. खूप मोठी जबाबदारी आमच्यावर आलेली आहे. फक्त आमच्याकडे अडचण एकच आहे, इयत्ता आठवीपर्यंत आमचे आठ शिक्षक मंजूर आहेत, एक शिक्षक पद रिक्त आहे, मंजूर आहे परंतु ते रिक्त आहे. तर ते एक जर आम्हाला मिळालं आणि नववीच्या वर्गाची आम्ही स्थानिक पातळीवर सोय क करणारच आहोत, तर शिक्षक मिळाल्यानंतर आम्ही जास्तीत जास्त गुणवत्तेत सुधारणा करू आणि निश्चित या शाळेला एक नवं रूप आणि नवं नवी उंची इथल्या विद्यार्थ्यांच्या बौद्धिक स्तरामध्ये निर्माण होईल यासाठी आम्ही प्रयत्न करतो आणि थांबतो. सर्वांना धन्यवाद की आम्हाला ही नवीन संधी नववीच्या वर्गाची उपलब्ध करून दिली. भाऊंचे विशेष आभार, शिक्षणाधिकाऱ्यांचे विशेष आभार आणि गट शिक्षणाधिकारी आणि केंद्रप्रमुख कडू साहेब यांचे आभार मानतो आणि माननीय सी ई ओ भंडारी साहेब यांचे मात्र विशेष आभार की आम्हाला आमच्या शाळेला हा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा बहुमान मिळाला आणि नववी ते दहावी वर्ग आमच्या इथे सुरू आहेत, म्हणून खूप खूप धन्यवाद.
या उपक्रमामागे केवळ ग्रामस्थच नाही तर प्रशासनाचंही मोलाचं सहकार्य मिळालंय. यामध्ये जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, प्राथमिक शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, वित्त आणि लेखा अधिकारी रमेश कासार, गट शिक्षणाधिकारी कुसुम कुमारी कानडी आणि केंद्रप्रमुख दत्तात्रय कडूस यांचं मार्गदर्शन तसेच पाठबळ मिळालं. या सर्वांच्या प्रयत्नामुळे नववीचा वर्ग सुरू होऊ शकलाय. ही शाळा फक्त नववीपुरती मर्यादित न ठेवता भविष्यात इयत्ता बारावीपर्यंत वाढवण्याचा मानस आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षणासाठी बाहेर न जाता आपल्याच गावात शिकावं हाच आमचा उद्देश असल्याचं सचिन जगताप यांनी यावेळी सांगितलंय.
जिल्हा परिषद शाळा आणि इतर सर्व शाळेंचा पहिलाच दिवस आहे शाळा ओपनिंगचा. तर सर्वप्रथम मी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो की आपल्या ह्या वर्षात आपण चांगले गुणवत्ता मिळवून, चांगले मार्क मिळवून आपल्या पालकांचं, शिक्षकांचं, देशाचं नाव पुढं काढावं. आज पिसोरेखांड या ठिकाणी श्रीगोंद्यातील माझ्या गटातलं, मांडवण गटातलं जे गाव आहे तिथं नववीचा वर्ग उघडायचा होता. त्याच्याकरता हा पहिला जिल्हा परिषदचा जिल्ह्यातला वर्ग असन की ज्या ठिकाणी त्या शाळेला आपण नववीचा वर्ग आज उघडलेला आहे. निश्चित काही लोकांना वाईट वाटेल की प्रायव्हेट शाळेंचे काही लोक असतील की ज्यांना वाईट वाटेल की आता झेडपीने परत नववीचे वर्ग उघडले. पण निश्चित मी सर्व शेतकऱ्यांना, सर्व पालकांना आणि जिल्हा परिषद सर्व प्राथमिक शिक्षक असतील, माध्यमिक शिक्षक असतील, त्यांना हे सांगू इच्छितो की तुम्ही पालकांनी जिल्हा परिषद शाळेंवर थोडा विश्वास ठेवला पाहिजे. कारण की ह्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरात कोणी ना कोणी असं व्यक्ती असतंच, म्हणजे तुमचे वडील असतील किंवा काहींचे आजोबा देखील असतील की ते जिल्हा परिषदच्या शाळेत शिकूनच आज कुठंतरी अधिकारी झाले असतील किंवा आज जे कुटुंब चालवत आहेत ते जिल्हा परिषद शाळेतच शिक्षण करून चालवत आहेत. आज त्या ठिकाणी कडूस साहेब असतील, आमच्या इथले केंद्र प्रमुख असतील, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या इथले चेअरमन दीपक इंगळे असतील, विकास इंगळे असतील, ग्रामस्थांपैकी गावडे सरपंच असतील, बाकीचे इतर सगळेच असतील, तर सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी आमचे शालेय समितीचे चेअरमन देखील या ठिकाणी जे उपस्थित आहेत, या सगळ्यांच्या कष्टाला आज यश आलं आहे आणि त्यांनी सातवीची शाळा आठवीवर नेली मागच्या वर्षी आणि आठवीची शाळा आता नववीवर आली. आता नैसर्गिक वाढ वाढीने निश्चित की पुढच्या वर्षी दहावीची वर्ग देखील या ठिकाणी उघडले जाईल. याच्यात कारण असंच आहे की सध्याचे जे वातावरण दूषित झालेलं आहे समाजामध्ये, की त्या ठिकाणी मुलींना त्रास देण्याचं काम होतं, त्या ठिकाणी प्रायव्हेट शाळांमध्ये त्यांना शाळा सुटल्यावर शाळेच्या बाहेर काय चाललं याच्याशी काही संबंध नसतो. तर आमचं असं म्हणणं आहे की जिल्हा परिषदचे आता नवीन सी ओ भांडरे साहेब आले आहेत, त्यांना देखील सांगू इच्छितो की आपल्या आधी राजाराम पाटील म्हणून त्या ठिकाणी सर होते, सी ओ सर होते, त्यांच्यावर माझे एकदा बोलणं झालं होतं. तर त्या ठिकाणी शिक्षक कमी आहेत, तर त्यांनी सांगितलं होतं की ग्रामपंचायतींनी शिक्षक एक आम्हाला ठराव द्यावा आणि ते तिथं गावांनी शिक्षक अपॉइंट करावा की टेम्पररी बेसिसवरती, की त्यांना कायमस्वरूपी म्हणजे नाही का, तर दरवर्षी त्यांना तुम्ही परत इंटरव्ह्यू घेऊन परत त्या ठिकाणी शिक्षक अपॉइंट करा. तर आपण अकरा अकरा महिने जरी करार केले आणि पुढच्या वर्षी परत त्या इंटरव्ह्यू घेतला आणि दुसरा शिक्षक ज्या विषयाला जो शिक्षक लागतो तो जर ग्रामस्थांना अधिकार दिले त्या ठिकाणी ग्रामपंचायतला, शिक्षण समितीला, तर निश्चित त्यांना जो शिक्षक चांगलं शिकवेन ते त्यांच्या पद्धतीने ठेवतील, तर त्या तक्रारी पण राहणार नाही की हा शिक्षक व्यवस्थित शिकवत नाही किंवा काही नाही. अशी जर का आत्ता शिक्षकांची जर संख्या कमी असेल तर एक तर तुम्ही जास्त पगार घालण्यापेक्षा आता खेडेगावातले पंधरा पंधरा हजार रुपयात सुद्धा ते मुलं काम करायला तयार आहेत, तर त्यांना तुम्ही चान्स द्या. ज्यांचं डी एड बी एड झालेलं आहे तर त्या विद्यार्थ्यांना कमीत कमी तो एक चान्स भेटतो, त्यांना थोडासा अनुभव भेटतो आणि विद्यार्थ्यांचा आणि गावकऱ्यांचा जो प्रश्न आहे की शिक्षक नाही आहेत तर तो सुद्धा प्रश्न सुटतो. आज मी माझ्या पद्धतीने आज आमचे जे या ठिकाणी केंद्रप्रमुख आले असतील, तालुका शिक्षण अधिकारी असतील आणि जिल्हा शिक्षण अधिकारी आणि सी ओ असतील, या सगळ्यांना आता थोड्या वेळात ग्रामपंचायतच्या लेटर हेडवरती आम्ही आता पत्र देतोय. कारण की मागच्या वर्षी आठवीचा वर्ग तयार चालू होऊन सुद्धा त्या ठिकाणी आठवीला एक शिक्षक कमी होता आणि आज तर नववीचा वर्ग चालू, म्हणजे या शाळेला दोन शिक्षक तातडीने देणं गरजेचं आहे. म्हणजे जिल्ह्यात जिथं प्राथमिक स्वरूपावरती आपण एक मॉडेल म्हणून मी सुरुवात केली होती बनपिंपरीमध्ये आणि पिसोऱ्यामध्ये ॲट अ टाईम आम्ही आठवीचे वर्ग चालू केले होते. आता त्या ठिकाणी हायस्कूल जवळ असल्यामुळं काही पालक तयार नाहीत की, कारण की काय होतं की अशीच परिस्थिती होती की शिक्षक तिथं नाहीत आणि मग पालक म्हणतात तुमच्या इथं शिक्षकच नाही तर आम्ही आमचे पोरं ठेवायचेच कशाला. आणि आज परिस्थिती तीच आहे, फक्त इथं एवढंच आहे की नैसर्गिक याच्यामुळं की हायस्कूल या ठिकाणाहून सात आठ किलोमीटर लांब असल्यामुळं इथले पालक इथंच ठेवायला तयार आहेत. तर इथं आता शेजारच्या गावचे सुद्धा यावर्षी म्हणजे पिसोऱ्यामध्ये खांडगावचे काही विद्यार्थी इथं आलेत पाचवी नंतरचे, आता पाचवीचा वर्ग तिथं देखील चालू झाला. तर जिल्हा परिषदला निश्चित जर का शिवसाहेबांनी शिक्षणाधिकाऱ्यांनी सगळ्यांचं लक्ष दिले आणि दरवर्षी नैसर्गिक वाढीने सांगितलं की वाढवा आणि शिक्षक सुद्धा तिथे द्या, तर तुम्ही ग्रामपंचायतले जर का जसं बाकीच्या विभागांमध्ये प्रायव्हेट केलं, जसं एन एच एम असन, इतर विभाग असतील, तिथं तुम्ही प्रायव्हेट तत्वावरती जसे बाकीचे तुम्ही स्टाफ भरता, तर शिक्षकसुद्धा भरण्याचं एक आम्ही त्यांना एक निवेदन देतो आज की.
या नव्या वर्गासाठी गावातील शिक्षकांनी विशेष तयारी केली असून गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा निर्धार व्यक्त केलाय. पालकांनीही या उपक्रमाचं स्वागत केलंय. पिसोरेखांड गावानं आज शिक्षणाच्या प्रवासात महत्त्वाचं पाऊल टाकलंय. हा उपक्रम केवळ नववीचा वर्ग सुरू करण्यापुरता मर्यादित नाही, तर गावच्या शैक्षणिक भविष्यासाठी दिशादर्शक ठरणारा टप्पा आहे. एकजुटीनं आणि सकारात्मक दृष्टिकोनातून काम केल्यास शिक्षणाची वाट अधिक व्यापक आणि समृद्ध होईल, यात शंका नाही. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.